Wow! Come on and groove along. I said, baby, I know you're on a roll. Sweet honey, let's take it real slow.
Good morning, शुभ सकाळ. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे यू एस व्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहोत रत्नागिरी स्टेशनला आणि चाललो आहोत सोहमच्या घरी. तर ह्या ट्रीपमध्ये आहे सोहम आणि आदित्य. Welcome to Ratnagiri. तर ते रत्नागिरीतले काही पॉईंट्स आहेत ते आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. तर भेटूयात मग संध्याकाळी. तर आता रत्नागिरी स्टेशनवरून पहिलं सोहमच्या घरी जातोय.
Come on and groove along. Come on. I said, babe. I said, babe.
तर आता आम्ही सोहमच्या घरी पोचलेलो आहे आणि आम्ही मुंबईवरून येताना सकाळी माओ डबल डेकर express या ट्रेनने आलो. ही ट्रेन ठाण्यावरून सुटली सहा वाजता. सहा वाजता सकाळी सुटून ती रत्नागिरीमध्ये पावणे बारा म्हणजे बारा पकडा, बाराला ती रत्नागिरीमध्ये पोचते. कमीत कमी सहा तासाचं अंतर आहे. आणि हे सोहमचं घर. तर आता आम्ही इथे दुपारचं जेवण करून एक मांडवी बीच दोन तीन स्पॉट करू, ते मी तुम्हाला अपडेट देत राहीन. दुपारच्या लंच नंतर आता आम्ही चाललोय भाट्ये बीचला.
हिशोब झालेला पाहिजे का पाऊस.
आणि हा आहे भाट्ये बीच रत्नागिरीतला. पूर्ण क्लीन आहे, एकदम प्रॉपर क्लीन. तो अँड आहे. आणि इकडे ह्या साईडला लाईट हाऊस आहे, तो समोर आहे तो लाईट हाऊस आहे. खूप सुंदर असा हा बीच आहे, एकदम शांत आणि खूप स्वच्छ सुद्धा आहे.
तर हा असा सुंदर असा रत्नागिरीमध्ये बघितलेला भाटे बीच, जो की रत्नागिरी सिटीपासून चार ते पाच किलोमीटर वरती आहे. खूप शांत असा वाईब फील होत आहे आणि माझ्यासोबत दोघे जण आहेत. अप्रतिम ही अशी मोकळी हवा, पूर्ण वारा आणि पाऊस खूप आहे कोकणामध्ये सध्या, पण हा सण वारा पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. तर तुम्ही सुद्धा ह्या बीचला नक्की एकदा व्हिजिट करा. भाटे बीच जो की रत्नागिरी सिटीपासून, शहरापासून चार ते पाच किलोमीटर वरती आहे.
कत्लेआम है, जिन्होंने भी पीछे मेरे वार है, आ गई थी गलियां पे। यही अंजाम है कि मैंने फिर से सच्चा प्यार नहीं करा।
भाटे बीच नंतर एक भन्नाट असा पॉइंट आहे. इकडची लोक ह्या पॉइंटला टायगर पॉइंट असं म्हणतात. तर आपण तिकडे खाली होतो एकदम, तिथे होतो आपण तिथे. तिथून आपण हा छोटासा घाट चढून वरती आलोय. पण हा जो पॉइंट आहे ना खूप भारी, इथून डीप आहे आणि ह्या दोघांच्या मध्ये तिथे एक डोंगर आहे आणि पुन्हा तिकडून तो भाटे बीच सुरू होतो. आणि आता आपण आहोत टायगर पॉइंट वरती रत्नागिरी. टायगर पॉइंट पूर्ण असा सुंदर असा समुद्राचा नजारा.
Come along. You gotta feel it. Yeah, you gotta
इथे आम्ही उभे आहोत.
Gotta feel it, feel it, feel it, feel you gotta feel it. Oh, honey, come along. You gotta feel it. Yeah, you gotta move along. Gotta feel it, feel it, feel it, feel you gotta feel it.
आणि Bhate beach नंतर आता आम्ही आलो आहोत ब्रेक पॉइंट, म्हणजे तिकडून येणारं समुद्राचं पाणी आणि इकडून येणाऱ्या समुद्राचं पाणी च्या मधोमध जो स्पॉट आहे तो ब्रेक पॉइंट बोलतात. खूप बेकारवाला वारा आहे.
Oh, honey, come on, groove along.
वा!
You gotta feel it. Yeah, you gotta move along.
आणि जी लाट आहे,
Gotta feel it, feel it, feel it, feel you gotta feel it.
वा,
Oh, honey, come on, groove along. You gotta feel it. Yeah, you gotta move along. Gotta feel it, feel it, feel it, feel you gotta feel it.
खूप सुंदर असं कधी बघितलं नव्हतं एवढ्या मोठ्या लाटा येतात. आणि हा ब्रेक पॉईंट हा जो आहे त्यामुळे लाटांचं प्रमाण वाढतं वाऱ्यामुळे. आणि हा ब्रेक पॉईंट का आहे, कारण की इथे बोटी लागतात, बंधारा आहे त्या साईडला, म्हणजे जेटी जिथे बोटी थांबतात, तर त्यामुळे ते बनवला आहे हा जो ब्रेक पॉईंट. तर आजच्या दिवसातला हा शेवटचा आमचा स्पॉट असेल, जो की तिकडे मांडवी बीच म्हणून एक फेमस आहे रत्नागिरीमध्ये. त्याच्या आम्ही अपोजिट साईडला आलो आहे, कारण की तिकडे गर्दी असलेले असल्यामुळे आम्ही इकडे शांत जागेवर आलो आहे. तर रत्नागिरीमध्ये बघण्यासारखे खूप बीच आहेत, शांत आहेत आणि खूप स्वच्छ आहेत. तर आजचा दिवस इथेच संपवतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. भेटूयात उद्याच्या दुसऱ्या दिवसा दिवसाच्या ब्लॉगमध्ये. तिकडे आहे मांडवी बीच आणि आता पूर्ण मावळलेला आहे, अंधार व्हायचा टाईम झाला आहे. तर आता इथून आम्ही घरी जाऊ, घरी जाऊ करू, मूवी बघू आणि मग उद्या सकाळी कुठे जायचं ते उद्या डिसाईड करू. Bye bye. खूप सुंदर आणि भन्नाट असा व्ह्यू आहे रत्नागिरीमधली सिक्रेट प्लेस असेल. आम्ही आता आलो एक कचेरी म्हणून एक जागा फेमस आहे, पण कोणाला माहिती नाही आहे पर्यटकांना जास्त. पण या तिन्ही बाजूला अथांग असा समुद्र आहे.